गेल्या वेळी, मला वाटतं गेल्या वेळी आपण शुक्रवारी शिकलो, यशयाला परमेश्वराने कशा प्रकारे निवडले, बरोबर? देवाचं वचन काय सांगते की मी तुम्हाला निवडले आहे. आज केशवनगरच्या मंडळीला प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणते की मी तुला निवडलेलं आहे. कशासाठी? गेल्या आठवड्यात आपण जो पाहिलं की यशयाला कशासाठी निवडला की देवाची वाणी, देवाचं वचन इस्रायल लोकांनी सांगण्यासाठी यशयाला निवडला. आणि आज आपण बघायचं की यशया झाला, यिर्मया. आता आज आपण इर्मियाचं शिकायचं आहे आणि परत येणाऱ्या याच्यामध्ये आपण इर्मियाबद्दल, यहेज्केलबद्दल शिकायचं आहे. आपल्याला पाहायला मिळतं इर्मियाचा पहिला अध्यायामध्ये, बरोबर? इर्मियाचं आणि परमेश्वराचं बोलणं चालू आहे. म्हणजे परमेश्वर सुद्धा बघा अशा एका व्यक्तीला निवडतो की जो व्यक्ती देवाच्या सानिध्यामध्ये आहे, देवाच्या वचनामध्ये आहे, देवाच्या भयामध्ये आहे आणि तो खूप खूप पवित्र आहे. म्हणून देवबाप करतो, त्यालाच दर्शन देतो आणि त्याच्याबरोबरच बोलतो. गेल्या वेळी परमेश्वराने यशयाबद्दल बोललेलं आहे, संभाषण झालं आणि आता परमेश्वर इर्म्याबद्दल भाषण करत आहे, त्याच्याबरोबर बोलत आहे. इर्म्याला परमेश्वर काय म्हणतो की ज्यावेळी तू तुझ्या आईच्या गर्भाशयामध्ये घडत होतास त्यावेळी मी तुला पाहिलेलं आहे आणि जन्माच्या अगोदरच तू तुझ्या आईच्या उदरातून बाहेर येण्यापूर्वीच मी तुला काय केलेलं आहे? पवित्र केलेलं आहे. तुला मी नेमलेलं आहे, तुला मी निवडलेलं आहे एक संदेष्टा म्हणून. म्हणजे बघा, इर्मियाचा जन्म अगोदरच परमेश्वराची एवढी मोठी योजना आहे त्याच्या बाबतीमध्ये की तो पवित्र आहे आणि त्याला संदेष्टा म्हणून नेमलेला आहे आणि तो संदेष्टा परत परमेश्वराची योजनाप्रमाणे तो काम करणार आहे, असं परमेश्वर इर्मियाला म्हणत होता, बोलत होता. आणि यिर्मया सुद्धा भिवून म्हणतो, हे परमेश्वरा सर्वशक्तिमान माझ्या देवा, मी तर बाळ आहे, मी तर अजून बाळक आहे, तर मला अजून ज्ञान नाही की एवढ्या मोठ्या लोकांच्या प्रतिष्ठित लोकांमध्ये मी जाऊन बोलीन. मला अजून बोलता नाहीये, मी बोलका नाहीये. तो असं परमेश्वराला प्रतिउत्तर देत आहे. परमेश्वर त्याला काय म्हणतो की तू भिवू नकोस, तू कचरू नकोस, की मी तुझ्याबरोबर तुझा देव परमेश्वर अब्राहम, इसाक, याकोबाचा देव मी आहे तुझ्या समोर.
जी माझी वाणी आहे, जी माझी वचने आहेत, ती माझ्या लोकांनी तू जाऊन सांग, कारण का ते इस्रायली लोक माझ्या संग फितुरी झालेले आहेत. त्या लोकांनी मला सोडले आहे. ते अन्य देवाची पूजा करतात, ते लोकांनी धूप जाळतात. ह्याचा राग मला त्या क्रोधविष्ट लोकांचा आहे. म्हणून तू जा, घाबरू नकोस, मी तुझा बचाव करण्यासाठी मी तुझ्याबरोबर आहे, असं परमेश्वर त्या यिर्मयाला वचन सांगत आहे, धीर देत आहे. आणि परमेश्वराने आपला हात लांब करून त्याच्या मुखात स्पर्श केला यिर्मयाच्या आणि त्याच्या मुखात परमेश्वराची काय केली? वचनं त्या यिर्मयाच्या मुखामध्ये घातली. आमेन. आपल्याला पाहायला मिळते की ज्यावेळी परमेश्वरासमोर यशया होता, त्यावेळी त्याच्या बाजूचे जे सराफदूत होते, त्यातला एक येऊन ते जे परमेश्वरासमोर जी वेदी होती, त्यातला इंगळ हातामध्ये घेऊन चिमट्याने यशयाच्या मुखात स्पर्श केला होता आणि त्याला पवित्र केला होता. पण इथे परमेश्वराने स्वतः यिर्मयाला स्पर्श केलेला आहे, त्याच्या मुखात स्पर्श केलेला आहे आणि त्याच्या मुखात जो परमेश्वराची आज्ञा, नियम, जे वचन आहेत ते त्याच्या मुखात घातले की तू जा, माझ्या लोकांचे जाऊन काय कर, माझ्या लोकांना माझी वाणी सांग आणि त्यांच्यासमोर तू घाबरू नको. जर तू त्यांच्यासमोर घाबरला तर मी तुला जास्त त्यांच्यासमोर घाबरवीन. असं जे परमेश्वराची वाणी यिर्मयाला प्राप्त झाली की कशासाठी? की देवाचं वचन सांगते की मी तुला निवडलेला आहे. यिर्मयाला कशासाठी निवडला? देवाची वाणी सांगण्यासाठी, देवाचे नियम सांगण्यासाठी, देवाचं पवित्र वचन लोकांसमोर प्रगट होण्यासाठी यिर्मयाला निवडला. आज प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आणि मला कशासाठी निवडलेला आहे, हे आपण देवाचं वचन स्तोत्रसंहिता 139:16, सिस्टर वाचा. स्तोत्रसंहिता 139:16 वचन. की मी गर्भशायत पिंडरूपाने असताना तुझ्या नेत्राने मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व दिवस तुझ्या वहीत नमूद करून ठेवले होते. आमेन. हे दावीद राजा म्हणतो. आज प्रियानो, आज आपण एवढे मोठे झालो आहोत. परमेश्वराची योजना बघा की परमेश्वराने तुम्हाला आणि मला लहानापासून आईच्या उदरामध्ये, म्हणजे आपली ज्यावेळी जडणघडण जी आपण आपल्या आईच्या पोटामध्ये तयार होत होतो, त्या दिवसापासून परमेश्वराची नजर, त्याचे नेत्रप्रिय आपल्यावरती आहे. म्हणून त्याने त्याचे आपली पवित्र वचन आपल्या मुखामध्ये घातले. आज तुमच्यापैकी एक देवाचं वचन म्हणा कोणीतरी. आपण जे प्रार्थनेला बसतो आणि ओवी म्हणतो, एक म्हणा वचन कोणीतरी तुम्ही.
परमेश्वर माझा मेंढपाळ
आमेन. कारण ही तिची पवित्र वचनं प्रियांनो आपल्या मुखामध्ये आहेत. परमेश्वराची वाणी, परमेश्वराचे पवित्र वचन आणि त्याच्या आज्ञा हे आज आपल्या मुखामध्ये आहेत. म्हणून आपण काय करतो? एक प्रामाणिक संघ जगतो, परमेश्वरासमोर राहतो आणि त्याच्या भयामध्ये राहतो. म्हणून तो जन्मल्यापासून तो काय करतो? आपल्याबरोबर त्याचे नेत्र, त्याचा प्रकाश आपल्याबरोबर आहे. म्हणून परमेश्वर काय म्हणतो की माझी काठी आणि आकडी तुला काय करतात? धीर देतात. मृत्यूछायेच्या दरीतून तू जात असलास तरी पण तुझ्याबरोबर मी आहे. दिवसा सूर्य, दिवसा चंद्राची, रात्री चंद्राची तुला बाधा होणार नाही. म्हणजे एवढं पवित्र वचन परमेश्वर आपल्याबरोबर बोलत आहे. त्या वचनावरती विश्वास ठेवून आपण जगत असताना आपल्या कोणत्याही कामामध्ये आपण कधीही भिलं नाही पाहिजे, कधीही आपण घाबरलं नाही पाहिजे. कारण यिर्मया काय म्हटलं, मी तर बाळक आहे, या लोकांसमोर कसं जाऊन बोलू, कसं सांगू? आज परमेश्वराने आपल्याला ख्रिस्ताने लोकांसमोर उभा केलेला आहे. आज आपण सुद्धा त्या इर्मियासारखे नाही बोललं पाहिजे की देवा मला भीती वाटते, माझं पाय लटपडतात, मी कसं लोकांसमोर बोलू? तर परमेश्वर काय म्हणतो, तू भिवू नको, तुझ्या मुखात स्पर्श करणारा मी आहे ना. मोशेला सुद्धा काय म्हटला की मनुष्याला कुणी निर्माण केला? मी निर्माण केला ना, तर मी आहे ना तुझ्याबरोबर की तुझ्या मुखात स्पर्श करून तुला चार माणसात मी उभा करीन. परमेश्वर म्हणतो ना की आपल्याला तुला मी लज्जित आणि फजित करणार नाही, तू कचरू नकोस. देवबाप सुद्धा आपल्याला काय सांगतो, तुझा मी अपमान सुद्धा करणार नाही, तुला मी धीर देईन, तू फक्त लोकांमध्ये उभा माझं वचन सांगण्यासाठी, माझी वाणी सांगण्यासाठी. म्हणून प्रियानो, केशवनगरच्या मंडळीनं परमेश्वर आपल्याला सांगत आहे की मी तुला निवडलेला आहे. एखादा म्हणतो ना आपण, एखाद्याच्या मुलाला जर पहिल्यापासून जर सुख जर सगळ्या गोष्टीमध्ये असेल, ऐशोआरामच्या गोष्टी असेल, तर आपण काय म्हणतो, तो खूपच नशीबवान आहे. आपण सुद्धा प्रियानो खूप नशीबवान आहेत की आपण आपल्या आयुष्य उद्धारामध्ये असतानाच परमेश्वराची नजर आपल्यावरती पडलेली आहे. म्हणून आज आपण खरोखर या मंडळीमध्ये, आज या चर्चमध्ये प्रियानो बसून भले कोण येऊ ना जावो, आपण आपल्या चर्चमध्ये आपण आपला प्रामाणिकपणा, आपण आपल्या कामातला वेळात वेळ काढून परमेश्वराला देतो, हे खूप मोठा आपला प्रामाणिकपणा आहे. कारण ह्या वचनानुसार मला सांगायची इच्छा, मी कधी पर्सनल कधी बोलत नाही, देवाच्या वचनामध्ये राहत असताना, पण एक गोष्ट शेअर करतो की मी ज्यावेळी, मला वाटते मी 4 ते 5 वर्षाचा असेल, असंच एक मैदानामध्ये आम्ही खेळायला गेलतो आणि तिथे एक म्हणजे रान टाईपच होतं, ते बगीचा बंद पडले होते ते. मला वाटतं दुसरीला असेल मी. आणि त्या रानामध्ये ती विहीर होती आणि ती विहिरीमध्ये पाणी कटोकाट म्हणजे भरलेलं होतं. त्याला काय बॅरिकेशन्स वगैरे काय नव्हतं आणि ते लोकांनी कळत बी नव्हतं की बाबा ती विहीर आहे म्हणून. कारण तिथल्या बायका त्या आजूबाजूच्या होत्या, ते धुणं वगैरे धुत होत्या, त्यांना माहिती की खालोखाल विहीर आहे म्हणून. आणि आम्ही लहान असताना असं क्रिकेट खेळत होतो आणि तो बॉल पाण्यामध्ये गेला तो, आणि तो बॉल मी आणायला जात असताना ना माझे पाऊल त्या पाण्यामध्ये गेले गेले. जर मी थोडासा आत गेलो असतो ना, तर मी खरोखर आत गेलो असतो. पण मला एका बाईची वाणी झाली की अरे थांब, तिथं खोल आहे म्हणून. मी तेवढाच, मला ती बाई कोण आहे मला कधीच दिसली नाही ती, फक्त माझ्या कानावरती आवाज आला की ती खोल आहे, थांब म्हणून. मी परत तो बॉल नाही आणता काय गेलो, रिटर्न फिरलो आणि पाठीमागं आलो. मी त्यावेळेस मग गेलो असतो मी त्यावेळेस. ह्याचा अर्थ काय की परमेश्वर आपल्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून, लहान लेकराला परमेश्वराची नजर प्रियांनो आपल्यावरती असतो. आज आपण कामाला जातो, उद्योगाला जातो, आपली परस्पर आपण कामं करतो, घरातून प्रार्थना करून आपण बाहेर पडतो. हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आज पुण्यामध्ये एवढे ट्रॅफिक आहे, पाऊस आहे, ऑइल सांडलेलं असतं, प्रत्येक अडचणी काही का नाही का गोष्टी असतात, आपण पेपरमध्ये वाचतो. खरोखर परमेश्वर आपल्याबरोबर आहे, ख्रिस्ताचा आत्मा आपल्याबरोबर आहे. पण प्रत्येक फॅमिली आपली काय करते, कामाला जाते आणि व्यवस्थित येते आणि आपण संध्याकाळची परत प्रार्थना करतो, परत देवाचा आभार मानतो की देवा, की तू मला दिवसभर सांभाळला, त्यामुळे मी तुझे आभार मानतो आणि रात्रीची वेळ आज तुझ्या माझ्या हातामध्ये आहे. म्हणजे आपली जुनी रुटीन जी लाईफमध्ये चालू आहे ना, की दिवसभर काम करणे, संध्याकाळी येणे, प्रार्थना करणे, फ्युचरच्या प्लॅनिंगप्रमाणे जाणं, हा देवाचा प्लॅन एक आपल्यासाठी आहे की तुला व्यवस्थेमध्ये मी ठेवीन, सेफ्टीमध्ये ठेवेन. पण हे कधी? ज्यावेळी आपण त्याच्या आज्ञा, त्याच्या भयामध्ये राहतो, प्रार्थनेमध्ये राहतो, त्याला वेळ देतो आणि कुठेही ज्यावेळी संधी मिळेल आपण देवाचं वचन सांगायला काय करतो आपण, प्रतिउत्तर तयार राहतो. म्हणून परमेश्वर तुम्हाला आणि मला काय म्हणत आहे की मी तुला निवडलेलं आहे. आमेन. आपण गेल्या आठवडी मला वाटतं मी आणि आंटीच होतो. गेल्या वेळी यिर्मयाचं आपण खूप छान शिकलो की यिर्मयाला कशा, सॉरी, यशयाला कशाबद्दल म्हणजे कशा प्रकारे निवडला, आज यिर्मयाला कशा प्रकारे निवडलं आणि आपल्याला कशा प्रकारे निवडलेलं. येणाऱ्या दिवसामध्ये आपण परत यहेज्केलचा आपण अभ्यास करू. आमेन. प्रार्थना करू.